राग संतापावर नियंत्रण मिळवा, भावना समोरच्यांपर्यंत पोहोचवा. नमस्कार, मी astroguru dr jyoti joshi सर्व ज्योतिषप्रेमी व अभ्यासकांचं मनपूर्वक स्वागत करते. आजपासून आपण अत्यंत नवीन विषयाला सुरुवात करत आहोत. जीवन जगत असताना त्यात थोडी शिस्तबद्धता असणं आवश्यक असतं. ही शिस्तबद्धता नियमांचं पालन केल्याने येते. नियम छोटे छोटे असतात, मात्र त्याचा आपल्या जीवनावरील परिणाम खूप मोठा असतो. त्यामुळे आपण राशीनुसार पाळावयाचे दहा नियम समजून घेणार आहोत. त्यामध्ये आजच्या भागात मेष राशीच्या पुरुषांनी पाळावयाचे अकरा महत्त्वपूर्ण नियम समजून घेणार आहोत. याआधी महिलांसाठी आपण केवळ दहाच नियम सांगितले होते, पुरुषांसाठी मात्र अकरा नियम सांगत आहोत. त्यातील अकरावा नियम हा सर्व राशीच्या पुरुषांसाठी समान लागू होणारा आहे. हा विषय अत्यंत नवीन असून ही माहिती तुम्हाला शक्यतोवर कुठेही मिळणार नाही, म्हणून व्हिडिओला शेवटपर्यंत बघायला विसरू नका. तसंच ही शास्त्रीय माहिती तुम्हाला आवडल्यास व्हिडिओला शेअर नक्की करा, जेणेकरून इतरांपर्यंत ती पोहोचू शकेल. सर्वप्रथम मेष राशीविषयी थोडक्यात समजून घेऊया. सेनापतीची रास की जिथे राजा स्वतः उच्चीचा होतो, अशी रास म्हणजे मंगळ ग्रहाची मेष रास होय. राजा जिथे उच्च होतो आणि ती जर सेनापतीची रास असेल तर त्याचा सर्वात पहिला अर्थ म्हणजे हा सेनापती स्वतःच्या जबाबदाऱ्या पूर्ण करण्यासाठी सक्षम आहे. या सेनापतीचं पहिलं कर्तृत्व जर काही असेल तर ते म्हणजे स्वतःची जबाबदारी पूर्ण करणं होय. किंबहुना तीच त्याची आवड आहे असं इथे स्पष्ट होतं. अशी रास म्हणजे मेष रास होय. निसर्ग कुंडलीच्या प्रथम स्थानात येणारी अग्नितत्वाची चर धर्म त्रिकोणातली पहिली रास पुरुष रास म्हणजे मेष रास होय. मेष राशीचे जातक अग्नितत्वाचे आहेत. ते अग्निप्रमाणे प्रबळ आहेत, सक्रिय आहेत, जबाबदार आहे, सदैव ध्येयपूर्तीकडे वाटचाल करतात. ते अग्रेसिव्ह देखील आहेत. कोणतंही कार्य पटकन पुढे नेणं, त्यात यशस्वी होणं हा त्यांचा स्थायी भाव आहे. युद्धामध्ये जेव्हा समोरचं सैन्य पुढे येतं तेव्हा ते सरळ आक्रमणाला प्रतिसाद देतात. तेव्हा त्यांना आपल्या जीवाची देखील भीती नसते. त्यांचं एकच ध्येय असतं की मी माझं कर्म पूर्ण करावं. ही धर्मत्रिकोणातली पहिली रास असल्यामुळे काहीही झालं तरी या लोकांसाठी धर्म महत्त्वाचा असतो. आता धर्म म्हणजे जो आपण धारण करतो तो धर्म होय. आयुष्य जगण्याची पद्धत म्हणजे धर्म होय. त्याच पद्धतीने हे लोक जगतात, धर्माला धारण करतात आणि धर्माला सांभाळण्यासाठी पाहिजे तेवढे परिश्रम देखील करतात.
पुरुष रास म्हणजे इथे आपण कर्तबगार या अर्थाने देखील म्हणू शकतो. स्त्री आणि पुरुष यांचा एक नैसर्गिक स्वभाव भिन्नता असते. त्यानुसार मेष ही पुरुष रास आहे, तर अशी ही मेष रास जी योद्ध्यांची आहे, सेनापतीची आहे, परिश्रमी रास आहे, अत्यंत शिस्तबद्ध रास आहे. आपल्या कुटुंबावर या लोकांचं प्रचंड प्रेम असतं, किंबहुना त्यांच्या दृष्टीने कुटुंब हीच संपत्ती असते. आपल्या निसर्ग कुंडलीमध्ये अनेक प्रश्नांची उत्तरं मिळत असतात. मला असंच एक दिवस प्रश्न पडला की मेष जातकांच्या दृष्टीने कुटुंब इतकं महत्त्वपूर्ण का असतं? म्हणजे एखादा मेष राशीचा जातक जेव्हा कुटुंबासह रस्त्याने जात असतो तेव्हा त्याची भाष भावना अशी असते की माझी पत्नी, माझं मुलं, माझं कुटुंब हे जगातील बेस्ट आहे. त्यांना सुरक्षित ठेवून तो चालत असतो. म्हणजे अगदी गर्दीमध्ये देखील आपण पाहिलं असेल की एखादा पुरुष आपल्या बायकोला अत्यंत जपतो, जेणेकरून तिला कुठेही त्रास होऊ नये, काही लागू नये, कुठे खरचटू नये किंवा मुलांना देखील याच पद्धतीने जपतो. त्याच्या दृष्टीने तीच त्याची खरी संपत्ती असते किंवा त्या क्षणाला त्याच्या दृष्टीने पैसा हा दुय्यम तर कुटुंब प्रथम असतं. अर्थात त्या क्षणाला कुटुंबाची काळजी घेणं हे त्याच्यासाठी प्रथम कर्तव्य असतं. संततीची काळजी घेणं हे त्याचं प्रथम कर्तव्य असतं. अजून विशेष सांगायचं म्हणजे आपल्या आईची काळजी घेणं, आईवर प्रेम करणं हा त्याचा नैसर्गिक भाव असतो. कितीही विपरीत परिस्थिती असली, आईजवळ राहता आलं नाही, विविध कारणांनी आईशी बोलता आलं नाही, तरी मेष जातकाच्या मनात आई ही सतत असते. आईवर त्याचं नितांत प्रेम असतं. कारण आपण पुन्हा एकदा निसर्ग कुंडली पाहिली तर मेष राशीचा जातक म्हणजे चतुर्थेश राशीत आलेला असतो. असा जातक आपल्या आईवर प्रचंड प्रेम करतो, किंबहुना आई देखील त्याची तेवढीच काळजी घेते. ग्रहांच्या दृष्टीने विचार केला असता चंद्र म्हणजे आई असते, रवी म्हणजे पिता असतो. मेष राशीचं वैशिष्ट्य म्हणजे चतुर्थेश चंद्र राशीत आलेला असतो. तसंच पंचमेश म्हणजे रवी ग्रह तुमच्या राशीत उच्चीचा होत असतो. धनेश म्हणजे शुक्र होय, धन म्हणजे कुटुंब आणि कुटुंब हेच धन होय. अर्थात अत्यंत कुटुंबवत्सल रास, परंतु प्रेम व्यक्त न करता सतत रागात राहणारी, सतत धडक देणारी अशी ही रास आहे. त्यामुळे मेष राशीच्या पुरुषांसाठी नियम सांगताना मी पहिला नियम सांगेल की तुमचं आपल्या कुटुंबावर प्रचंड प्रेम असतं, केवळ ते व्यक्त करायला शिका. आपण जेव्हा विविध राशींचा विचार करतोय तेव्हा तुमच्या राशीचे गुण, काही छोटे छोटे नियम, त्यांचं पालन जर तुम्ही केलं तर तुमचं आयुष्य अधिक सकारात्मक होईल. आपण महिलांच्या दृष्टीने देखील असे नियम सांगितले होते आणि तेव्हा खूप मोठ्या प्रमाणात आम्हाला मेसेजेस आले की पुरुषांसाठी देखील असे नियम द्या.
आमचं देखील आयुष्य सुखद आणि सुखकर व्हायला हवं. तुम्ही केवळ महिलांचा विचार करू नका. खरं सांगायचं तर असा माझा तेव्हा कुठलाच विचार नव्हता की केवळ महिलांसाठी नियम सांगावे. पुरुषांसाठी देखील नियम सांगण्याचं आमचं नियोजन होतंच, परंतु क्रमबद्ध पद्धतीने म्हणून आम्ही सुरुवातीला महिलांसाठी आवश्यक असलेले नियम घेतले. तुम्ही हा व्हिडिओ पाहत आहात याचा अर्थ तुम्ही मेष राशीचे पुरुष आहात किंवा तुमच्या अत्यंत जवळची व्यक्ती मेष राशीची आहे. त्यामुळे हा व्हिडिओ पाहून ऐकून तुम्हाला काय वाटलं हे कमेंटद्वारा आमच्यापर्यंत नक्की पोहोचवा. बाह्य व्यक्तीला अनेक वेळा तुमच्या भावना कळत नाही, कारण बाह्य व्यक्तीच्या दृष्टीने तुम्ही भावनात्मक अजिबात नसतात, तर रागीट आणि संतापी असतात. खरं सांगायचं तर तुम्ही अत्यंत भावनाप्रधान व्यक्ती आहात. त्यामुळे तुम्ही आपले अनुभव कमेंटच्या माध्यमातून आमच्यापर्यंत पोहोचवा. आपण महिलांसाठी जेव्हा नियम सांगितले तेव्हा दहा नियम सांगितले होते, मात्र पुरुषांना नियम देताना दहा अधिक एक अकरा नियम देणार आहोत. यातील अकरावा नियम हा उत्तर ध्रुवापासून दक्षिण ध्रुवापर्यंत सर्व पुरुषांसाठी एकच राहणार आहे, ज्याला आपण युनिव्हर्सल नियम देखील म्हणू शकतो. अगदी अनादी कालापासून तर आजच्या आधुनिक काळापर्यंत एकच आहे. तो नियम म्हणजे सर्व राशींच्या पुरुषांसाठी सांगणार आहे. तो नियम म्हणजे आई आणि बायको यांच्यामध्ये कधीच मध्यस्थी करू नका, त्यांच्यामध्ये कधीच बोलू नका, त्यांचं नातं त्यांनाच निभवू द्या. त्या दोघांचं तुमच्यावर प्रचंड प्रेम असतं, तुमच्यावर त्यांचा खूप मोठा विश्वास असतो. तुम्ही आईला सांगितलं की आई ऐकेल, बायकोला सांगितल्यावर बायको ऐकेल. एरवी त्या दोघी तुमचं ऐकतात, परंतु आईजवळ बायकोबद्दल बोललं की आई अजिबात ऐकत नाही, बायकोजवळ आईबद्दल बोललं की ती अजिबात ऐकत नाही. त्यामुळे या दोघांच्यामध्ये न बोलता त्यांना सांगायचं, तुमचं सासू सुनेचं नातं तुमचं तुम्हीच जपा, तुम्हीच काय ते ठरवा, त्यात माझा सहभाग नाही. हा अकरावा आणि अत्यंत महत्त्वपूर्ण नियम आहे जो जगातील सगळ्या पुरुषांना लागू आहे. आता अकराव्या नियमाच्या आधीच्या नियमांमध्ये सांगायचं झाल्यास, तुमचं कुटुंबावर जास्त प्रेम असतं. प्रेम जेवढं जास्त असतं तेवढं तुम्ही कमी व्यक्त करता. त्यानुसार सगळ्यात महत्त्वाचा नियम म्हणजे तुम्ही आपल्या कुटुंबावर जेवढं प्रेम करता त्याचा किमान दहा टक्के जरी ते व्यक्त केलं तरी तुमचं कुटुंब अत्यंत आनंदी राहील, जे तुमचं ध्येय असेल. त्यामुळे केवळ प्रेम व्यक्त करायला शिका, तुमच्या भावना त्यांच्यापर्यंत पोहोचवा. आईवर प्रेम असतं तिला सांगा, बायकोवर प्रेम असतं तिला सांगा, मुलांवर प्रेम असतं त्यांना सांगा, वडिलांवर प्रेम असतं त्यांना देखील सांगा. थोडक्यात प्रेम व्यक्त करणं तुमच्यासाठी आवश्यक आहे. यानंतर पुढील नियम म्हणजे तुम्ही सेनापती आहात.
डोकं तळहातावर घेऊन तुम्ही युद्धाला तयार असतात, परंतु इतरांची तशी मानसिकता नसते. तर इतरांची अशी मानसिकता असते की जाऊ द्या, राहू द्या, जुळवून घेऊ, ज्यामुळे त्यांना तुमची भूमिका कळत नाही. ते तुमच्यावर टीका करतात. तशी टीका झाली की तुमचा अजून संताप होतो. म्हणून एक बाब सदैव लक्षात ठेवा की हाताची पाचही बोटी सारखं नसतात. प्रत्येक व्यक्ती तुमच्यासारखा असू शकत नाही. तुम्ही जसा विचार करता तसा विचार प्रत्येक व्यक्ती करू शकत नाही. म्हणून समोरील व्यक्तीकडून अपेक्षा कमी कराव्या, त्यांना समजून घेण्याचा प्रयत्न करावा. पुढील नियम म्हणजे अत्यंत विपरीत परिस्थितीत, अर्थात एखाद्या ठिकाणी अपघात झालेला असेल, भूकंप आलेला असेल, तर अशा विपरीत परिस्थितीनंतर ठामपणे उभा राहणारा मनुष्य हा मेष राशीचा असतो. कारण तुमची रास ही निसर्ग कुंडलीच्या प्रथम स्थानात येते. तुम्ही स्वतः उभं राहता, इतरांना देखील मदत करता. ती मदत तुम्ही करायलाच हवी, मात्र त्या मदतीची परतफेड होईल अशी अपेक्षा कधीच करू नका. नाहीतर तुमचा राग अनावर होतो, त्याचा त्रास तुम्हाला होतो. समोरच्या व्यक्तीला तो कधीच होत नाही. अनेक गुणांनी तुमची रास ही परिपूर्ण आहे. फक्त रागामुळे तुमच्या सगळ्या चांगुलपणावर पाणी फेरलं जातं. त्यामुळे पुढील महत्त्वपूर्ण नियम म्हणजे मेष राशीच्या पुरुषांनी आपल्या रागावर नियंत्रण ठेवायला हवं. प्रत्येक ठिकाणी राग संताप केलाच पाहिजे हे गरजेचं नसतं. अनेक प्रश्न गोड बोलून समजून देखील सुटत असतात, ही बाब लक्षात घ्या. पुढील महत्त्वपूर्ण नियम म्हणजे गाणे ऐकणे, वाचन करणे या गोष्टीची तुम्हाला आवड असते, ते तुमचे छंद असतात. त्यानुसार आपलं छंद जोपासणं तुमच्यासाठी अत्यंत आवश्यक ठरतं, कारण यामुळे तुमचा राग संताप कमी होऊ शकतो, तुमच्या मनात सकारात्मक विचार निर्माण होऊ शकतात. अजून एक नियम म्हणजे मेडिटेशन, ध्यानधारणा तुमच्यासाठी अत्यंत आवश्यक आहे, कारण तुम्ही प्रत्येक गोष्टीला डोक्याने धडक देत असतात, त्यामुळे सतत रागात असतात, संताप व्यक्त करतात, राग तुमच्या मनात भरलेला असतो. त्यानुसार मनाला शांत करण्यासाठी तुम्ही ध्यानधारणा केली पाहिजे. उष्णता तुमच्या शरीरात भरलेली असते, म्हणून त्या दृष्टीने देखील तुम्ही स्वतःची योग्य काळजी घ्या. उन्हाळ्यात उसाचा रस, निंबू सरबत या गोष्टी प्राशन करा, ते तुमच्यासाठी लाभदायक राहील. जसं मी आधी सांगितलं की तुमच्या राशीमध्ये रविदेव उच्चीचे होतात तर शनिदेव नीचीचे होतात. रवी ते शनी असा संपूर्ण ब्रह्मांड त्याच्यात समाविष्ट होतं. त्यानुसार रवीशी संबंधित गोष्टी सकारात्मकतेने करा. विशेषतः पांढरे कपडे परिधान करणं, राजासारखं उदारमती मतवादी राहा, काळा जांभळा रंग टाळला तर ते तुमच्यासाठी हितदायक ठरू शकतं. तसंच रंगाचा उपयोग करताना महादशेचा देखील विचार करणं आवश्यक ठरतं.
मेष राशीसाठी एक छोटासा नियम आहे की शक्यतोवर काळ्या रंगाचे कपडे परिधान करू नका. अजून एक महत्त्वाचा नियम म्हणजे विवाह करताना कन्या राशीचा विचार अजिबात करू नये. मेष, सिंह, धनु राशीचा तुम्ही विचार करू शकता. तुमच्या भाग्यस्थानात गुरुदेवांची धनुरास येते, त्यानुसार वयोवृद्ध व्यक्तींचा, आजी आजोबांचा विचार करा, ते तुमच्यासाठी लाभदायक ठरतील. निसर्ग कुंडलीनुसार अनेक मेष जातकांना बायको सुंदर मिळते, परंतु तिला जर तुम्ही एकदा रागवलात तर भांडण लवकर मिटत नाही. तुम्ही रागावतात आणि त्यानंतर पाच मिनिटांमध्ये केवळ पहिल्यासारखं बोलण्याचा प्रयत्न करतात, परंतु तुमचा जोडीदार लगेच नॉर्मलला येऊ शक शकत नाही. हे देखील तुमच्या कुंडलीप्रमाणे असतं. म्हणून शक्यतोवर रागवू नका. बायकोवर अजिबात रागवू नका. किंबहुना घरात बनलेली वस्तू ही उत्तम चवीची झाली आहे हे तिला सांगायला विसरू नका, जेणेकरून तुमच्यातील प्रेम वाढीस लागेल. ही बाब मेष राशीच्या पुरुषांनी लक्षात घ्यावी. अशा प्रकारे मेष राशीच्या पुरुषांनी या अकरा नियमांचं पालन आपल्या आयुष्यात नक्की करावं. मानवी जीवन मोठ्या भाग्याने मिळतं, ते अधिक सुखद सुखकर करून आनंदाने जगा असा सल्ला तुम्हाला देण्यात येत आहे. ही शास्त्रीय माहिती आवडली असेल तर व्हिडिओला शेअर करायला विसरू नका, जेणेकरून ती इतरांपर्यंत पोहोचेल. पुढील भागात पुढील राशीच्या महिलांसाठीचे नियम आपण समजून घेणार आहोत, त्यामुळे पुढील भागात नक्की भेटूया. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून अकरा, हिंदीतून दोन अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.